नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस मानोरा चौकामध्ये अर्ध्या तासापासून ट्रॅफिक जाम झालेली आहे. ते आपल्याला उघड्या डोळ्यानं दिसत आहे. ट्रॅफिक जाम होण्याचे कारण काय? 5 ते 6 वर्षापासून रोडचे काम चालू आहे, मंद गतीनं काम चालू आहे, थंड्या गतीनं. याला जबाबदार कोण? एवढी ट्रॅफिक जाम झाली. आर्णी रोड तर पॅक आहे. अकोला साईडला, अकोला मानोरा रोडकडे काही काही गाड्या निघत आहे, तिकून येणारी गाडी पास होत आहे आणि बराच वेळ त्या ठिकाणी ट्रॅफिक, अर्धा तास ट्रॅफिक जाम झाल्यामुळे जनता त्या ठिकाणची जनता दैनंदिन झाली होती. कुठून जायचं? महिला मंडळ, माणसं, दोन चाकी गाडी, चार चाक्या गाड्या, एसट्या, ट्रक, मालवाहक गाड्या, ॲटो, आकाश झाला होता त्या ठिकाणी मित्र. परंतु ट्रॅफिक पोलीस आमचे ठाणेदार वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे traffic police Imran Shaikh, Chhaya madam, Chhaya Khandare madam हे तातडीने वेळेवर पोचल्या आणि ट्रॅफिक सुरळीत केली. इम्रान शेख ट्रॅफिक शिपाई आणि छाया मॅडम, खंदारे छाया मॅडम हे दोघेही जण वेळेवर पोचले त्या ठिकाणी आणि ताबडतोब त्यांनी ट्रॅफिक सुरळीत सुरू केलेली आहे. म्हणून तर जनतेला दिलासा मिळाला मित्र. तरी याला जबाबदार कोण? हा रोडचे ठेकेदार यांनी लवकर काम करायला, रात्रंदिवस काम करायला पाहिजे शहरातलं काम, सिटीमधलं. आणि वाहतूक मंत्री आमचे नितीन भाऊ गडकरी साहेब, नितीन भाऊ गडकरी साहेब यांनी लक्ष द्यायला पाहिजे. प्रत्येक भारताचे मंत्री आहे तुम्ही, वाहतूक मंत्री, ट्रॅफिक मंत्री, तुमचं काम आहे महाराष्ट्रातल्या रोडचे, यवतमाळ जिल्ह्यातल्या रोडचं. नागपूर आणि यवतमाळ काय 70 किलोमीटरचं अंतर आहे. नागपूर यवतमाळ 100 काही किलोमीटरचं अंतर. म्हणण्याचा अर्थ तुम्ही लक्ष द्या, जनतेला त्रास झाला नाही पाहिजे अशी वागणूक द्या. सरकार कशासाठी असते? जनतेच्या हितासाठी असते. जनतेची आणि त्यांची दैनंदिन त्यांचं जीवन, वाहतूक वगैरे हा सुरळीत चाललं पाहिजे, सुरळीत राहिलं पाहिजे. यासाठी आपलं कोणते बी शासन प्रशासन असतात, शासनाचे काम आहे प्रशासनाला आदेश देणे. हे ठेकेदार कोणते आहे त्या ठेकेदाराला सांगा लवकर रोड, रात्रंदिवस हजर राहून रोड करायला लावा ना तुम्ही. काय लोक जनतेला त्रास होत नाही मित्र. परंतु दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब त्या ठिकाणी त्यांनी त्यांचे शिपाई तातडीने पाठवले आणि इम्रान शेख आणि ट्रॅफिक पोलीस छाया मॅडम यांनी अवघ्या 10 मिनिटामध्ये ट्रॅफिक सुरळीत लावली आणि मार्गी लावली मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.